हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blue. ब्लूचा मराठीत अर्थ निळा, आकाशी रंगाचा, खिन्न, दुखी, निराशा, खचलेपण, असभ्य, अश्लील, निळा रंग, नीळ आकाश, निळा रंग देणे किंवा पैसे उधळणे होत आहे. ब्लूला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Birds are flying in the blue sky. दुसरा वाक्य आहे, I feel blue on rainy days. तिसरा वाक्य आहे, She wore a black skirt with a blue top. चौथा वाक्य आहे, Should I buy a red car or a blue car? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.